नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. सोमाटणे पंचायत समिती गणाचे इच्छुक उमेदवार बाळासाहेब नतू पारखी यांच्या वाढदिवसानिमित्त 12 नोव्हेंबर 2025 रोजी उर्से ग्रामपंचायत कार्यालयाच्या शेजारी भव्य असा होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये 13 गावांसाठी 13 दुचाकी आहेत आणि 13 गावामध्ये प्रत्येक गावासाठी एक दुचाकी ठेवलेली आहे. आणि तसंच खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमासाठी दर्जेदार अशी 10 बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत आणि सहभागी महिलेलाही आकर्षक भेटवस्तू आहे. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर जेवणाचीही व्यवस्था केलेली आहे आणि या कार्यक्रमाचं एक भव्यता आहे. या संदर्भात आम्ही जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत गणेश तात्या भेगडे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. तात्या, काय सांगाल, आताच तुमची नियोजन बैठक झाली, इतकी भव्य म्हणजे प्रथम कार्यक्रम जो चांदखेड गणामध्ये झाला तो बाळासाहेब घोटकुले यांनी खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आणि हा दुसरा कार्यक्रम होतोय, त्याबद्दल नियोजनाबद्दल काय सांगाल?
सोमाटणे गण पंचायत समितीमध्ये सौभाग्यवती सोमाटणे गणाची अर्थात खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आमचे भारतीय जनता पक्षाचे ओझर्डे गावचे सरपंच युवा नेते बाळासाहेब पारखी यांच्या माध्यमातून उर्से गावात हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्व आपल्या ग्रामीण भागातल्या महिला अधिकाधिक संख्येने या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्या आलेल्या महिलांचं नियोजन योग्य पद्धतीने व्हावं, त्यांना बसण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीची असावी, त्यांना जेवण चांगलं मिळावं, यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत आणि 12 तारखेला होणारा हा कार्यक्रम अतिशय भव्यदिव्य असणार आहे.
तर या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, साधारण किती महिला उपस्थित राहणार आहेत त्या संदर्भात जाणून घेणार आहोत आम्ही. जे सोमाटणे पंचायत समिती गणाचे इच्छुक उमेदवार आहेत बाळासाहेब नतू पारखी, काय सांगाल नियोजनाच्या बाबतीत?
नमस्कार. नियोजनाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर महिलांच्या घरातून निघण्यापासून तर त्यांना घर पोचवण्यापर्यंत ही सगळी व्यवस्था आम्ही आणि आमच्या मित्रमंडळींनी केलेली आहे. त्यामध्ये ॲम्ब्युलन्स असेल, टॉयलेटची सुविधा असेल, जेवणाची सुविधा असेल आणि कार्यक्रमाचं नावच असं ठेवलेलं आहे आम्ही की सौभाग्यवती सौभाग्यलक्ष्मी सोमाटणे गणाची. त्यामुळं मी अपेक्षित धरतो की 13 ते 14 हजार महिला ह्या कार्यक्रमामध्ये निश्चितच सहभागी होतील.
यामध्ये जे बक्षीस आकर्षण ठरलेलं आहे 13 दुचाकी, त्या संदर्भात काय सांगाल?
13 दुचाकी अशा आहेत की आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम पाहिले तर कार्यक्रमाचा लकी ड्रॉ केल्यानंतर तो लकी ड्रॉ कोणत्या तरी एकाच गावाला जातो किंवा एकाच महिलेला भेटतो. तर आमच्या मित्रमंडळींनी आणि आम्ही बसून असं नियोजन केलं की ह्या 13 गाड्या ज्या आहेत प्रत्येक गावचा लकी ड्रॉ हा वेगळा ठेवून ती गाडी त्या गावाला गेली पाहिजे, म्हणजे 13 गावाला 13 गाड्या जातील याची आम्ही व्यवस्था केलेली आहे.
बरं, गेल्या अनेक वर्षाचा प्रदीर्घ ओझर्डे गावचे सरपंच म्हणून तुमचा अनुभव आहे आणि आता तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून आहे, तर पंचायत समितीमध्ये तुम्हाला सदस्य होण्यासाठी तुमच्याकडे एक दूरदृष्टी विकासाची आहे, त्याबद्दल काय सांगाल की पंचायत समिती माध्यमातून तुमच्या गणामध्ये कोणकोणती कामं करणार आहेत?
गेले 20 वर्ष मी माझ्या ओझर्डे ग्रामपंचायतचा कारभार पाहत आहे. कारभार पाहत असताना लोकांच्या अडीअडचणीला मला सामोरे जावं लागलं आहे. कोरोनाचा काळ असो किंवा इतर काही अडीअडचणी असो, तर मी ह्या 20 वर्षानंतर मी पार्टीशी एकनिष्ठ आहे. पार्टीशी एकनिष्ठ असल्यामुळं माझी पार्टीकडे हीच विनंती आहे की मला गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी. त्याचबरोबर अनाथ आश्रम असतील, अनाथ मुले असतील, शासनाच्या काही स्कीम असतील, कुक्कुटपालन असेल, महात्मा गांधी सॉरी राजीव गांधी निराधार योजना असतील, विधवा महिलांचा काही काय निधी असेल, पेन्शन योजना असेल, ह्या अनेक योजना मला माझ्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचा मी संकल्प केलेला आहे. त्याचबरोबर मी भाऊंना दुपारीच एक साडगं घातलेलं आहे की माझ्या गणामध्ये 13 गावं आहेत. 13 गावामधील 1 एकरपेक्षा कमी जमीन असलेल्या महिलेला किंवा 1 एकर पेक्षा जमीन कमी असलेल्या एका तरुणाला कंपनीमध्ये परमनंट करून घ्यावा अशी मी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांना साकडं घातलेलं आहे. निश्चितच ते पूर्ण होईल.
सध्याची जी रणधुमाळी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची रणधुमाळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारांची नावं जाहीर करण्यात येत आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पण उमेदवारांची नावं जाहीर करण्यात येत आहेत. तर राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर की तुमची काही ठिकाणी म्हणजे तळेगाव आसन, वडगाव आसन, लोणावळा आसन आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ठिकाणी युती होणार असल्याच्या दबक्या आवाजामध्ये ज्या चर्चा आहेत त्याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही लोणावळ्यात भारतीय जनता पक्षाची स्थानिक पातळीवर कोर कमिटी आहे, ती एक मताने बसून त्या ठिकाणी निर्णय करते. मग तळेगाव असेल, मावळ तालुका ग्रामीण असेल, वडगाव नगरपंचायत असेल, एकंदरीत मावळ तालुक्यात आगामी होणाऱ्या पहिल्या टप्प्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्या उमेदवारांची पहिल्या टप्प्यातली यादी सर्वात पहिली जाहीर केलेली आहे. युती होणार का तर त्या विषयावर आज काही बोलणं योग्य नाही. आता आम्ही ज्यावेळेस समोरचे उमेदवार जाहीर करतात तर त्याच्या पुढं दोन पावलं जाऊन आम्ही आमचे उमेदवार जाहीर करून आमच्या कार्यकर्त्यांना या निवडणुकीत संधी देता यावी म्हणून आम्ही कार्यकर्त्यांच्या ताकदीवर भारतीय जनता पक्ष निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेला आहे.
आतापर्यंत कोणकोणत्या नगर परिषद, नगरपंचायत आणि ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे यामध्ये उमेदवार जाहीर केलेले आहेत, त्यांची नावं?
लोणावळ्यामध्ये आम्ही काल 13 प्रभागातील 27 उमेदवारांपैकी पहिल्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये त्या ठिकाणी आमचे सुधीर पारिटे असतील, गोसावीताई असेल. प्रभाग क्रमांक 5मध्ये त्या ठिकाणी आमच्या काल पक्षामध्ये प्रवेश करून सुभाष सुमंत डेनकर असेल आणि त्यांच्याबरोबर आमच्या बिंद्राताई गणात्रा यांना त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी जाहीर केली. प्रभाग क्रमांक 6 त्या ठिकाणी आम्ही आमचे दत्तात्रय रामचंद्र येवले आणि त्यांच्याबरोबर रेश्मा अर्जुन पाठारे. प्रभाग क्रमांक 7 त्या ठिकाणी आम्ही देवीदास भाऊसाहेब कडू आणि त्यांच्याबरोबर आमच्या माजी नगराध्यक्षा श्रीमती सुरेखाताई नंदकुमारजी जाधव यांची उमेदवारी त्या ठिकाणी आम्ही जाहीर केली. प्रभाग क्रमांक प्रामुख्याने जो आहे 12 त्या ठिकाणी आम्ही आमच्या अभय पारख आणि त्यांच्याबरोबर विजयताई वाळंज यांच्या उमेदवाऱ्या त्या ठिकाणी आम्ही जाहीर केलेल्या आहेत. त्याचबरोबर आमच्या रचनाताई विजय सिनकर यांची उमेदवारी देखील आम्ही काल जाहीर केलेली आहे. अशा पहिल्या टप्प्यातील 11 उमेदवारांची यादी काल जाहीर केलेली आहे. नगराध्यक्षपदासाठी लोणावळ्यात 5 प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी इच्छुक म्हणून मुलाखती दिलेल्या आहेत. 2 दिवसात पुढच्या टप्प्यात आमची लोणावळ्याची पुढची यादी त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. उद्या दुसरा लोणावळ्यातला टप्पा आम्ही 4 उमेदवार उद्या संध्याकाळी 5 वाजता लोणावळ्यात जाहीर करतोय. वडगाव नगरपंचायतमध्ये उद्या संध्याकाळपर्यंत आमची पहिली यादी त्या ठिकाणी जाहीर होईल आणि तळेगावमध्ये उद्या संध्याकाळी मेळावा आहे, त्या मेळाव्यामध्ये आम्ही तळेगावची पहिली यादी त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत. आणि उद्यापासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होणार असल्यामुळं आम्ही त्याची रणनीती आमची स्थानिक कार्ड कमिटी ठरवून त्या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर मावळ तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने ही निवडणूक लढण्याची निर्णय आणि संकल्प केलेला असून मावळ तालुक्याच्या ग्रामीण भागात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही पहिली उमेदवारी ही चांदखेड पंचायत समिती गणामध्ये प्रामुख्याने सुवर्णाताई बाळासाहेब गोटकुले यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि दुसरी उमेदवारी ही कार्ला पंचायत समिती गणामध्ये रंजनाताई सुरेश गायकवाड यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पुढच्या 4 दिवसामध्ये ग्रामीण भागातल्या आमच्या अनेक उमेदवारांची नावं आम्ही पक्षाच्या कार्ड कमिटीच्या माध्यमातून एकमत करून त्या ठिकाणी निर्णय घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत.
युती संदर्भात जर परत तुमची शब्द टाकला तर युतीसाठी तुम्ही सहमत आहात का?
आम्ही तर पहिल्या दिवशी बोललोय, परंतु अजून त्याच्यावर पुढं जायचं आहे का नाही जायचं आता त्यांनी निर्णय करायचा आहे. परंतु आम्ही आत्तापर्यंत पुढं गेलेलो आहोत, आता निर्णय त्यांनी करायचा आहे.
मग आता माघार घ्यायची का नाही?
माघारीचा विषयच राहिलेला नाहीये. उमेदवार आम्ही आमचे जाहीर केलेले आहे आणि आम्ही कमळ चिन्हावर निवडणूक लढायला सुरुवात केलेली आहे.
तळेगाव दाभाडेमध्ये संतोष हरिभाऊ दाभाडे यांना भाजपच्या वतीनं उमेदवारी संदर्भात त्यांनी मुलाखत पण दिली, पण आमदार सुनील शेळके यांना मी प्रश्न विचारला, जर संतोष हरिभाऊ दाभाडे यांना भाजपकडनं जर उमेदवारी भेटली तर तुम्ही काय करणार आहे? तर त्यांनी सांगितलं 1 मिनिटामध्ये आम्ही उमेदवार देऊ नगराध्यक्ष पदासाठी. त्यावर काय सांगाल?
मी ते काय ऐकलेलं नाहीये, परंतु तळेगाव नगरपालिकेच्या निवडणुकीचे प्रभारी गणेश तात्या भेगडे यांनी तळेगावमध्ये जवळजवळ 76 जणांच्या नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आणि नगराध्यक्षपदासाठी जवळजवळ 5 जणांच्या, 4 ते 5 जणांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. आदरणीय गणेश तात्या भेगडे यांनी अत्यंत स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की संतोष दाभाडे यांच्या नावाला आमचा अजिबात विरोध नाही, ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि कमळ चिन्हावर त्या ठिकाणी निवडणूक लढवावी आणि जे 28 जागा आहेत त्या ठिकाणी देखील आम्ही त्याच पद्धतीच्या प्रयत्नात आहोत. परंतु युती होत असताना अध्यक्षपदाबरोबर खालच्या जागांच्या संदर्भातली देखील चर्चा झाली असती तर ते चांगलं झालं असतं, अशी भूमिका गणेश तात्यांनी मांडलेली आहे. त्यामुळं योग्य वेळी या संदर्भातला निर्णय पक्ष लवकरच जाहीर करेल.
फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांचे काही तर चर्चा होत आहेत युतीबद्दल, असं दबक्या आवाजात बोललं जाते आणि युती होणारच असा ठाम विश्वास पण काही कार्यकर्ते व्यक्त करतात.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, राज्याच्या पातळीवर ते काय जे निर्णय घेतील ते पक्ष म्हणून आम्हाला जे काय त्या ठिकाणी
12 नोव्हेंबर 2025 रोजी जो उर्शेमध्ये एक भव्य म्हणजे सौभाग्य लक्ष्मी सोमाटणे पंचायत समिती गणामध्ये जो काही भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमाची उत्सुकता लागलेली. साहेब, कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये आत्ताच नुकती बैठक झाली, तुम्ही योग्य नियोजनाबाबत कार्यकर्त्यांना, तुमच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? जो आणि चांदखेडच्या कार्यक्रमाबद्दल पण फार चर्चा झाली आणि येणारा जो तारखेचा कार्यक्रम आहे त्याबद्दल काय सांगाल?
च्या तरुणांना अभिमान वाटावा की सरपंच बाळासाहेब पारखी हे राजकीय सामाजिक जीवनात जरी त्या ठिकाणी कार्यरत असले तरी खऱ्या अर्थाने एक राष्ट्रीय पातळीवर खेळाडू म्हणून देखील बाळासाहेबांची ओळख आहे. नॅशनल शूटिंग रायफल स्पर्धेमध्ये बाळासाहेब पारखी यांनी त्या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि येणाऱ्या ऑलिम्पिकच्या दृष्टीने देखील त्यांची तयारी चालू ही तालुक्याच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा एका आमच्या तरुण सहकार्याला आज त्यांच्या माध्यमातून सौभाग्यवती सोमाटणे गणाची हा कार्यक्रम 12 तारखेला संध्याकाळी 5 वाजता जिल्हा परिषद शाळेच्या मैदान उर्शेगाव या ठिकाणी कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि तालुक्यातला आत्तापर्यंतचा सर्वात मोठा कार्यक्रम की माझ्या प्रत्येक गावाला सन्मान मिळाला पाहिजे, माझ्या प्रत्येक गावाला त्या ठिकाणी काहीतरी चांगलं या निमित्ताने कार्यक्रमाच्या निमित्ताने मला मदत करता यावी म्हणून त्यांनी 13 गावासाठी 13 टू व्हीलर स्कूटी गाड्यांचं त्या ठिकाणी बक्षीस ठेवलेलं आहे. आणि या कार्यक्रमात त्यांनी सांगितल्याप्रमाणे 12-13 हजारापेक्षा जास्त महिला सहभागी होणार आहे. मग आमच्या माता भगिनींच्या या कार्यक्रमाच्या व्यवस्था चांगल्या पद्धतीने कशा करता येईल, एक अभिमानाचा वाटावा असा सोहळा त्या ठिकाणी व्हावा म्हणून आम्ही सगळे कार्यकर्ते त्या नियोजनाच्या कार्यक्रमात या ठिकाणी सहभागी झालो. आणि मला विश्वास आहे एक चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आमच्या सर्व तालुक्यातल्या माता भगिनींना या निमित्ताने आवाहन करतो.
तर 12 नोव्हेंबर 2025 रोजी औद्योगिक नगरी उर्शे ग्रामपंचायत हद्दीमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये सौभाग्यवती लक्ष्मी सोमाटणे पंचायत समिती गणाची तर या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने महिला उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी 13 गावांसाठी 13 दुचाकी लकी ड्रॉ आहेत आणि येणाऱ्या या महिलांसाठी असंख्य बक्षिसं आहेत. तर अवश्य या कार्यक्रम हा तालुक्यामधला सर्वात मोठा हा भाजपच्या वतीनं दुसरा कार्यक्रम आहे. तर या ठिकाणचे जे इच्छुक उमेदवार आहेत बाळासाहेब नतू पारखी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नियोजनाची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.